आपण अकोट तालुक्यातील अकोलखेड या ठिकाणी सुहास भाऊ तेलारकर आणि सतीश भाऊ सरोदे यांच्या शेतामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी व्हिजिट केली.
अकोलखेड.
आजच्या आमच्या या व्हिजिटमध्ये सह्याद्री फार्म नाशिकचे घुले साहेब आणि पवन पाटील साहेब हे या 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 ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या दृष्टीनं आम्ही जो स्पेनचा दौरा केला त्यामध्ये सुहासभाऊ तेलारकर होते. तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं सेंटर ओपन करायचं आणि वरतून फांदे मारायचे, तर हे प्रशिक्षण आम्ही या ठिकाणी देत आहोत. तर या ठिकाणी आपण हे चार झाडं केलेले आहेत. तर या चार झाडामध्ये ही जी फांदी मारली म्हणजे सेंटर सेंटर त्या ठिकाणी पूर्णपणे ओपन झालेलं आहे.
जवळ घ्या ना.
ते खुटा टाकून द्या, खुटे टाकून द्या.
हां, हे पूर्ण आपण ही मधली फांदी काढलेली आहे इथं. आणि ही फांदी काढल्यानंतर मात्र याच्यामध्ये आपण याला ऑइल पेंट लावायचं आहे. ऑइल पेंट लावल्यानंतर याच्यात ते काही बुरशी वाढणार आहे, तर ती त्यामुळे बुरशी वाढणार नाही. तर या ठिकाणी सह्याद्री फार्म नाशिकचे घुले साहेब उपस्थित आहेत. तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी त्यांचा परिचय द्यावा आणि या ठिकाणी आपण जे काही करतो तर या बाबतीत त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
नमस्कार, मी Sumit Ghule, Sahyadri farmer producer company, Nashik. आज आपण अकोट येथील अकोलखेड या गावात सुहास भाऊ तेलरकर आणि सतीश सरोदे यांच्या प्लॉटवर प्रुनिंग केली आहे. आता ही प्रुनिंग साधारणतः आपण प्रत्येक झाडाच्या सेंटरला कट घेतला आहे आणि झाड पूर्णपणे आतून मोकळं केलं आहे. साधारणतः झाडाची आतली बाजू जी आहे तर ते आपण कपाच्या आकाराची ओपन केली आहे, म्हणजे जो सूर्यप्रकाश आहे तर तो पूर्णपणे आतील बाजूस पडून मधल्या बाजूने स्प्राउटिंग होण्यात मदत होईल आणि नवीन एक फळफांद्या येऊन तिथून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल याच्यावर आपण सध्या प्रयत्न करतोय. धन्यवाद.
यानंतर सह्याद्री फार्मचे पवन पाटील साहेब यांना विनंती करतो त्यांनी सुद्धा त्यांचं या ठिकाणी प्रुनिंग संदर्भात मत व्यक्त करावं.
नमस्कार, मी पवन पाटील, सह्याद्री फार्म्स इकडनं आहे. यामध्ये आम्ही स्पेनमध्ये जे बघितलं आणि तिथलं जे झाडं वगैरे बघितलं, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जेवढं आपण सेंटरमध्ये काम करू, म्हणजे झाडाचा सेंटर जेवढा सूर्यप्रकाश हा खाली पडेल तेवढं हे बेटर राहतं. झाडामध्ये स्प्राउटिंग जास्त येते आणि फ्रुटिंग पण चांगली राहते. त्यामध्ये आपण आता इथे सेंटर कट करून आपण हे प्रशिक्षण दिलं आहे शेतकऱ्यांना. यामध्ये आता आपण याचे रिझल्ट बघणार आहे. तसंच आम्ही काटोलला पण रिझल्ट बघितलेले होते, तर त्याच्यामध्ये स्प्राउटिंग हे चांगल्या प्रमाणात होऊन तिथं फळफांद्या डेव्हलप होत आहेत. तर याप्रमाणे आपण आता प्रत्येक एरियामध्ये शेतकऱ्यांमध्ये अशी आपण प्रशिक्षण देऊन त्यांना तेवढं एक जसं काही जेवढी माहिती आमच्याकडनं जाईल तेवढी आम्ही देतोय.
यानंतर आमच्या स्पेनच्या दौऱ्यामध्ये पवन भाऊ तर होतेच, पाटील साहेब सह्याद्री फार्मचे, आणि तसेच आमचे सुहास भाऊ तेलारकर होते अकोटचे. तर त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी स्पेनमध्ये जे बघितलं त्यानुसार आपण हे करतोय त्याचा कसा फायदा होऊ शकतो.
नमस्कार, मी सुहास नंदकिशोर तेल्हारकर, राहणार अकोलखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी आणि शेळके साहेब आम्ही सोबत स्पेनला जे एक शेतकऱ्यांचा समूह गेला होता त्यात आम्ही सहभागी होतो. सोबत आमच्यासोबत पवन सर सुद्धा होते. आज आमच्यासोबत Sumit sir Ghule, Sahyadri farmer producer company Nashik यांचे संत्र्यावर काम करणारे सर सुद्धा आज उपस्थित आहेत. तर आम्ही विशेष करून आज शेळके साहेबांनी आमच्यापेक्षा जास्त प्रॅक्टिकल तिकडून आल्यानंतर, स्पेनवरून आल्यानंतर प्रॅक्टिकली काम त्यांच्या एरियात आजपर्यंत जवळपास 25-30 प्लॉटवर त्यांनी प्रात्यक्षिकाद्वारे प्रत्येक शेतकऱ्यांना प्रुनिंग करणे, बाइंडिंग करणे हे सर्व शेतकऱ्यांना प्रशिक्षणाद्वारे सांगितलेलं आहे. तर त्यांना आम्ही काल विनंती केली की बा आमचे सर येणार आहेत सह्याद्रीचे, तर तुम्ही या. तर ते आले, त्याबद्दल मी त्यांचे आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. आणि या प्रुनिंगचा आपल्याला एक फायदा असा आहे की सूर्यप्रकाश हा पूर्ण मधोमध पडतो, त्याच्यामुळे ज्या आपल्या मुख्य फांद्या आहेत ज्यावर सध्या आपल्या फळं येत नाहीत तिथं सूर्यप्रकाश पडून तिथं नवीन नवती निघते. नवती निघाल्यावर त्या नवती निघाल्यानंतर ज्या फांद्या तयार होतील एक वर्षानंतर त्या आपण फळ फांद्यामधून उपयोगात आणू शकतो आणि त्याच्यावर फ्लावरिंग होऊन त्याच्यावर फळं चांगल्या प्रमाणात लागू शकतात. हा आमचा अनुभव स्पेनमध्ये गेल्यानंतर तिथची जी संत्र्याची परिस्थिती आणि त्यांची जे संत्र्यावर काम करण्याचं हे होता, काम करण्याची त्यांची जी कृती होती त्यानुसार आमच्या सुद्धा लक्षात आलं ते की झाड जास्त प्रमाणात वाढून काही उपयोग नाही आहे. आणि जेवढं आपण झाड शॉर्टमध्ये ठेवू आणि दरवर्षी 10% आपण त्याची ट्रुनिंग करू त्या हिशोबानं आपण जास्त उत्पन्न संत्र्याचं घेऊ शकतो. त्या दृष्टीनं माझी विनंती राहील की सर्व शेतकऱ्यांनी हे प्रात्यक्षिक समजून घेऊन यानुसार आपल्या बागेमध्ये प्रात्यक्षिक म्हणून चार ते 5 झाडं कट करून पहा आणि त्यानंतर येणाऱ्या सीझनमध्ये हंगामामध्ये आपल्यावर त्याचा काय इफेक्ट दिसतो, परिणाम दिसतो, त्यानुसार आपण आपली पूर्ण बाग त्या पद्धतीनं करण्याची तयारी करावी अशी माझी विनंती राहील. धन्यवाद.
सतीश भाऊ सरोदे यांच्या शेतामध्ये आपण उभा आहोत. त्यांच्या शेतामध्ये सुमित सर आणि पवन सर यांच्या समोर आपण हे चार झाडं कट केलेले आहेत. तर सतीश भाऊ सरोदे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्यांचं या ठिकाणी या झाडाचं प्रुनिंग संबंधात मत व्यक्त करावं.
ते शेळके साहेब, मी पपईबद्दल सांगू शकतो आता.
नाही नाही नाही, ह्याचा
नाही नाही,
नाही, हे
अनुभव
तुम्ही
जे बोल
तुम्हाला काय वाटलं?
तुमचा अनुभव, जुना अनुभव सांगा आणि हा अनुभव
हा,
आणि आता ह्याचा काय फायदा होऊ शकतो?
सांगा, काय काय वाटतं
अंदाज काय वाटतो?
तुम्ही जे बघितलं समजा आपण ते हे कट केल्यानंतर
तुम्हाला?
कट केल्यानंतर की पूर्ण सूर्यप्रकाश झाडाच्या बुडाला उचलला.
हा, बरोबर आहे.
पण पहिले जे होता तर आता आपण पुणे करायच्या अगोदर समजा सावलीच होती, पण आता एकदम सूर्यप्रकाश
सावली होती,
झाडाच्या
बुडापर्यंत चालला.
बुडापर्यंत चाललाय, सेंटर पूर्ण ओपन झालंय.
मधोमध चालला. हा
तर आता आपण चार झाडं समजा प्रायोगिक तत्वावर कापले तर त्याचा रिझल्ट कसा आहे ते सांगू.
हो.
तर असं आम्ही आता अकोटमध्ये या
त्याच्यात एक दुसरा हा.
हा.
पद्धतीनं काम सुरू केलंय. मंगरुळपीरमध्ये सुद्धा जवळपास 70-80 शेतकऱ्याच्या शेतावर आम्ही करून ठेवलंय. तर माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती राहील, आम्हाला कुठेही जरी असेल तर आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही तुमच्या शेतात येऊन 5-10 झाडं करून दाखवू. आणि त्याच्यानंतर तुम्ही मात्र काहीतरी आपल्या स्वतःच्या अनुभव घेण्याकरता एक 500 झाडाचा प्लॉट असेल तर 100 झाडावर या पद्धतीने करा, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला त्याच्या अनुभवावर हे करता येईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे जर केलं तर आपल्याला बांबूशिवाय संत्रा हा 100% घेता येऊ शकतो स्पेनसारखा. स्पेनमध्ये लाखो एकर लागवड असून सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला एक बांबूसुद्धा दिसला नाही. तर अशा पद्धतीनं मला असं वाटतं की तुम्ही या पद्धतीनं आपण ट्रेनिंग आणि प्रूनिंग जर केलं आणि झाडाचं बेंडिंग लहानपणी जर केलं तर तुम्हाला बांबूशिवाय संत्रा नक्कीच घेता येऊ शकतो. धन्यवाद.